जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या महामंडलेश्वर डाॅ. SHIVLAXMI आईसाहेब या चॅनलवरती. आज आपल्या चॅनलवर तीन लाख पंचावन्न हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डेली मी तुमच्या भेटीला येते आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे दोन जानेवारीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला डॉक्टरेट कशामुळे मिळाली आणि मी तुम्हाला हेही शेअर केलं होतं की मला दोन हजार चोवीसमध्ये कुठले कुठले पुरस्कार मिळाले. आता तुम्हाला इथे हे सगळं दिसतच असेल की दोन हजार चोवीसमध्ये खूप साऱ्या अचीवमेंट्स केलेल्या आहेत आणि काय केलं आहे नेमकं, कशामुळे हे पुरस्कार मिळाले आहेत, हे सगळं तुमच्याशी शेअर करणं मला आवडेल. आणि प्रत्येक पुरस्कारामागे एक कारण आहे आणि त्या कारणांसहित मी तुम्हाला त्या पुरस्काराबद्दल माहिती देणार आहे. आणि सोबतच दोन हजार चोवीस जानेवारीपासनं तर दोन हजार चोवीसच्या डिसेंबरपर्यंत कुठल्या कुठल्या पुरस्कारांना कुठली कुठली कारणं होती की जे पुरस्कार मला प्राप्त झाले. असे बरेच चार पाच पुरस्कार असे आहेत की ते पुरस्कार मला डिझर्वेबल नाही वाटले, म्हणजे मला असं वाटलं की मी नाही डिझर्व करत, सो मी त्या पुरस्कारांना नकारसुद्धा दिला. मी तीन पुरस्कारांना नकार दिला आहे आणि याला आपण तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात I don't know, बरेच जण ॲटिट्यूड म्हणू शकतात, पण नाही, हे तत्व आहे. आणि मला असं वाटतं की एखादं काम आहे ते अपूर्ण आहे आणि तरीसुद्धा ते काम करतोय म्हणून आपल्याला सन्मान करणं किंवा त्या कामानिमित्त आपल्याला कुठलीही पदवी देणं किंवा कुठलाही सन्मान मिळणं हे मला तेवढं योग्य वाटलं नाही. सो मी त्या दोन हजार चोवीसच्या वर्षी सर्वांना सांगितलं की या वर्षी पुरस्कार नको, पुढच्या वर्षी माझं काम पूर्ण झालं का म्हणून. तर सर्वात आधी दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये मला पत्रकार संघटनेकडून एक पुरस्कार मिळाला होता. त्या पत्रकार संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस न्यूज शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. यासाठी मला पत्रकार मित्र म्हणून पुरस्कार मिळाला, कारण एक घटना घडलेली होती तृतीयपंथी समाजाच्या बाबतीमधली आणि त्यासाठी मी पाठपुरावा करून त्या पत्रकार मंडळींना त्या बाबतीमध्ये सर्व गोष्टी हे केल्या आणि त्यांना असं वाटलं की यांना पत्रकार मित्र हा पुरस्कार मिळावा. सो सर्वात आधी दोन हजार चोवीसमध्ये मला महाराष्ट्र पोलीस न्यूजकडून पत्रकार मित्र हा पुरस्कार सर्वात आधी मिळाला. त्यानंतर <clears throat> त्याच वर दोन हजार चोवीसमध्येच फेब्रुवारी महिन्यामध्ये तो मधील तीचा प्रवास हा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये ट्रान्सजेंडर्सला आपण खूप साऱ्या पद्धतीने प्लॅटफॉर्म्स उपलब्ध करून दिले. आणि इंटरनॅशनली म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छिते की काही इंटरनॅशनली लोक होती की ती त्या प्रोग्रामसाठी हजर झाले होते. It means की तो रोटरीचा प्रोग्राम होता आणि that's why मला त्या वर्षी विश्वरत्न सन्मान रोटरी क्लबकडनं मिळाला. आणि त्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमाचं नाव होतं रॉयल फेस ऑफ महाराष्ट्र. तुम्हाला माहिती आहे की आत्ताही नवीन फेस ऑफ महाराष्ट्र येतोय, पण यावर्षी मी कुंभमेळ्याला असणार आहे, त्यामुळे मी यावर्षीच्या फेस ऑफ महाराष्ट्राला हजर नाही होऊ शकणार आहे. पण फेस ऑफ महाराष्ट्राला तृतीयपंथी भगिनींसोबत आपण खूप छान असा त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आढावा घेत सुंदर असा रोटरी क्लबकडनं प्रोग्राम केला होता, फे the Ghungroo the designer ब्रँडकडनं. सो त्यांच्याकडनं माझ्या आई पार्वती आई आणि मला फेस ऑफ महाराष्ट्र म्हणून सन्मानित करण्यात आलं होतं. So thank you so much. आणि तो एक पुरस्कार मला मिळाला होता तृतीयपंथी समाजाच्या कार्यासाठी. त्याच्यासोबतच मालेगावमध्ये मार्च महिन्यामध्ये एक कार्यक्रम झाला होता जागतिक महिला दिनानिमित्त. आठ मार्चला जागतिक महिला दिन होता आणि त्यानिमित्त महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची रणरागिणी तू, पुरस्कार्थी महामंडलेश्वर SHIVLAXMI आईसाहेब. आणि मायमंच या मालेगावच्या एका महिला संस्थेकडनं दरवर्षी महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार चोवीसच्या महिला दिनानिमित्त मला मायमंचकडून महाराष्ट्र स्त्री गौरव पुरस्कार मिळाला. त्यासाठी विजयाजी आहिरे म्हणून होत्या, त्यांनी या पुरस्कारासाठी बऱ्याच माझ्या सामाजिक कामं होती त्याचा आढावा घेतला होता. त्याच वर्षी म्हणजे मार्च नंतर मग जून महिन्यामध्ये एक पुरस्कार सोहळा झाला बोज अँड बटन्सकडनं. सौंदर्यवती मी मुंबईची या कार्यक्रमाअंतर्गत मी एक किन्नर असून पत्नीची कर्तव्य पूर्ण करते. मी मी एक किन्नर असून सून म्हणून राहते. मी एक किन्नर असून लोक मला आई म्हणून सन्मान देतात आणि मी आईसारखं त्यांना ट्रीट करते आणि एक पत्नी म्हणून मी माझी कर्तव्य पूर्ण करते. म्हणून बोज अँड बटन्सकडनं मला कर्तृत्व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आणि हा कार्यक्रम खूप सुंदर झाला होता. नवी मुंबईला हा कार्यक्रम झाला होता आणि मला कर्तृत्व पुरस्कार दोन हजार चोवीसच्या जूनमध्ये मिळाला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्येच मला एक भाग्यश्री सखी फाउंडेशन म्हणून आहे. भाग्यश्री सखी फाउंडेशनच्या वतीने सैनिकांसाठी आणि काही विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांसाठी प्रोग्राम ठेवला गेला होता. त्यामध्ये आपण ट्रान्सजेंडर्सला महिलांसोबत खांद्याला खांदा लावून कुठेतरी एका फील्डमध्ये ये येता यावं म्हणून आपण त्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यासाठी आपण महिलांसोबत मैत्री करून महिलांना आपण ट्रान्सजेंडर्सला पण तुम्ही ॲटलिस्ट ते तुमच्यासारखे आहेत आणि तुम्ही त्यांना मैत्रीण म्हणून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये पार्टनर्स करू शकतात किंवा तुम्ही बिझनेसमध्ये त्यांना हेल्प करू शकता. म्हणून भाग्यश्री सखी फाउंडेशनकडनं मला भाग्यश्री सखी पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाला. भाग्यश्री सखी पुरस्कार हा पण मला दोन हजार चोवीसमध्येच मिळाला होता. आणि त्याच वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला माहिती आहे की जानेवारीमध्ये रॉयल फेस ऑफ इंडिया हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. मी ते विसरले खरं तर. तर छाया अमरोळे यांच्याकडनं रॉयल फेस ऑफ इंडिया म्हणून मला सन्मानित करण्यात आलं होतं मागच्या वर्षी जानेवारीमध्ये. आता याही वर्षी तो कार्यक्रम होणार आहे रॉयल फेस ऑफ इंडियाचा आणि त्यावेळेस मला या पुरस्काराने सन्मानित करण्या करण्यात आलं रॉयल फेस ऑफ इंडिया. आणि त्याच वर्षी माई इव्हेंट्सकडनं विशेष पुरस्कार दिला जातो आणि सन्मान केला जातो. तर माई इव्हेंट्सच्या आनंद खुडेजी यांच्याकडनं मला पुन्हा एकदा क्राऊन देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. माई अर्थात तुम्ही पण आमच्याच माई आहात म्हणून त्यांनी मला ह्या क्राऊनसोबत सन्मानित केलं होतं. खूप सुंदर असा तोही कार्यक्रम झाला होता पुण्यामध्ये. आणि त्याचवेळी पुण्यामध्ये अजून जून महिन्याच्या एंडिंगला एक कार्यक्रम झाला होता जो ट्रान्सजेंडरसाठी एक स्पेशल कॅटेगरी फॅशन शोमधून ठेवली होती आपण. आणि ट्रान्सजेंडर्सनी आपल्या क विविध कलागुणांचा त्यामध्ये खूप सुंदर पद्धतीने सादरीकरणाचा जो काही सोहळा केला होता तो खूप आनंदी सोहळा झाला आणि सर्वांना ते खूप आवडलं. आणि आपल्या ट्रान्सजेंडर्सला आपण फेम इंडिया क्वीन्स म्हणून आपण त्यांना सन्मानित केलं. पण सोबतच फेस ऑफ फेम इंडिया असं म्हणून मला साईप्रसाद सरकळे यांच्या जे सायंटिस्ट आहे त्यांच्या टीमकडनं मला हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला, हा क्राऊन देऊन मला सन्मानित करण्यात आलं. साईप्रसाद सरकळे यांनी खूप सुंदर असा ट्रान्सजेंडरसाठी कार्यक्रम केला होता आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी मला सन्मानित केलं होतं. त्याच नंतर नवरात्रीमध्ये काही कार्यक्रम होतात. नवरात्रीमध्ये तुम्हाला माहिती आहे की काही कामं असतात की ज्या कामांसाठी आपल्याला झगडावं लागतं, लढावं लागतं. कारण स्त्री ही दुर्गाही असते, स्त्री ही पार्वतीही असते, ते स्त्री ही महाकालीही असते. असंच एक प्रकरण झालं होतं.
पुण्यातील तृतीयपंथी होती, जी मुंबईमध्ये काही दिवस होती आणि छान माझी मैत्रीण होती आणि तिच्यासोबत फसवणूक होऊन तिला तिच्याच पदराने गळा आवळ आवळून मारून टाकण्यात आलं होतं म्हसवडमध्ये. आणि त्या प्रकरणामध्ये आपण बरेच पुरावे एकत्र करून समोरच्या आरोपीला शिक्षा मिळवून देण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि तिच्या मृत्यूनंतर तिची बदनामी केली गेली की ती तृतीयपंथी होती, तिने बऱ्याच गोष्टी केल्या, असं तिच्याबद्दल बदनामी आणि अफवा पसरवल्या जात होत्या. परंतु त्या बाबतीतलं तथ्य आणि सत्य आपण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये जाऊन, सांगलीमध्ये जाऊन आपण हे सगळं सगळा भांडाफोड केला आणि त्या तृतीयपंथीला आपण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि ती कशी सत्य होती आणि कसं प्रेमाचं नाटक करून तिच्यासोबत फसवणूक झाली आणि तिचा अगदी निर्घृणपणे खून करण्यात आला. या गोष्टीसाठी आपण तिथे जाऊन तिला खूप छान पद्धतीने न्याय मिळवून दिला आणि अजूनही आरोपी जेलमध्ये आहे आणि त्याला जन्मठेप फिक्स आहे. म्हणून की काय, मला नवदुर्गा पुरस्कार दोन हजार चोवीस हा मेघना चॅरिटेबल ट्रस्ट मानवाधिकार आणि अन्याय निवारण संघटनेकडनं मिळाला होता दोन हजार चोवीसचा नवदुर्गा सन्मान. आणि त्याच वर्षी पत्रकार संघटनांनी माझ्या ह्या सगळ्या कामगिरीचा आढावा घेऊन पत्रकार संघटनांना वाटलं की मी त्या हक्कांसाठी लढले आणि त्या काळामध्ये माझं एक ऑपरेशन झालेलं होतं, पण तरीसुद्धा मी ऑपरेशनच्या चौथ्या दिवशी मी त्या न्यायासाठी जाऊ शकले. खरंच भगवतीने ही शक्ती दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे खरं तर मी त्या गोष्टीसाठी जाऊ शकले आणि त्या माझ्या मैत्रिणीला मी न्याय मिळवून देऊ शकले. सो एस एन न्यूज जे मुंबई पत्रकार संघटना आहे त्यांच्याकडनंही मला नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हे पण दोन हजार चोवीसमध्येच घडलं होतं. आणि तेच बघत असताना माझं काम पाहून सगळ्यांना खूप छान वाटलं आणि म्हणूनच एक ऑर्गनायझेशन टीम आहे की ज्या टीमकडनं मला elegant icon of India, elegant beauty icon of India आणि नारी शक्ती सन्मान देऊन मला सन्मानित करण्यात आलं दोन हजार चोवीसमध्ये. Elegant icon of India, elegant beauty icon of India आणि नारी शक्ती सन्मान आणि ग्लोबल वंडर आयकॉनिक अवॉर्डने त्या वर्षी मला त्यांनी सन्मानित केलं होतं. आणि ही महाराष्ट्र आणि भारत सरकार, केंद्र सरकारच्या अंतर्गत चालणारी एक एन जी ओ आहे आणि त्या एन जी ओकडनं मला हा एक उमंग या संस्थेकडनं खरं तर हा मला पुरस्कार मिळाला, जी एक शासनमान्य एन जी ओ आहे आणि त्यांच्याकडनं मला हा पुरस्कार मिळाला दोन हजार चोवीसमध्ये. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासोबतच आपण जेव्हा सांगलीमध्ये जाऊन माझ्या तृतीयपंथी मैत्रिणीसाठी मी लढले आणि ते सगळं पाहिलं गेलं आणि तिथे जाऊन जे काही घडलं त्या सगळ्या गोष्टींचा तिथल्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्याच संघटनेंनी खूप छान पद्धतीने आढावा घेतला. आणि जय गंगातारा सांस्कृतिक कलाकार संघटना आहे महाराष्ट्र राज्याची, त्या संघटनेकडनं मला उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरव पुरस्कार देण्यात आला त्या वर्षीचा सांगलीमधून. आणि त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या गोष्टी जे समाजभूषण पुरस्कार म्हणून मला त्या वर्षीचा सांगली जिल्ह्याचा समाजभूषण पुरस्कार त्यांच्याकडनं आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरव पुरस्कारही त्यांच्याकडनं मला तो त्या वर्षी मिळाला. आणि सोबतच माझ्यासाठी महत्त्वाचा एक जो पुरस्कार होता की जो पुरस्कार मी खूप आनंदाने स्वीकारला. खरं तर मी हा पुरस्कार मला मिळालेला होता ट्रान्स राईट्स इनोव्हेटर अवॉर्ड, म्हणजे तृतीयपंथीयांच्या हक्कांसाठी लढण्यासाठी मला हा पुरस्कार मिळाला आणि हा महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये याची नोंद झाली दोन हजार चोवीसमध्ये आणि तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला हा पुरस्कार मला मिळाला the times of Pune आणि महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स, अर्थात महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याची नोंद झाली आणि मला प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. प्राईड ऑफ महाराष्ट्र. आणि हा मनाला भावणारा पुरस्कार होता आणि त्या पुरस्कारामुळे मी अजून जास्त हे झाली. आणि मला I am the best lady club यांच्याकडनं मला आपल्या क्षेत्रात सामाजिक कार्य व समाजसेवा केल्याबद्दल, गरीब गरजू लोकांना सहकार्य केल्याबद्दल मला त्या वर्षी जागतिक महिला पुरस्कार पण दोन हजार चोवीसमध्ये मला मिळाला. सो हे सगळे छान छान पुरस्कार मिळाले. आणि सोबतच तुम्हाला मी मागच्या याच्यामध्ये सांगितलंच की डॉक्टरेट पदवीही मला त्याच दोन हजार चोवीसला मिळाली मार्च महिन्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे एका महिन्यामध्ये मला पंधरा पुर एका वर्षामध्ये मला पंधरा पुरस्कार मिळाले. आणि मी मला वाटतं मी प्रत्येक महिन्यामध्ये कुठलं तरी एक एक सामाजिक कार्य करत राहिले होते. आत्ताही रिसेंटली मी नोव्हेंबर महिन्यामध्ये एका गे पर्सनसोबत झालेल्या अन्यायासाठी आणि त्याची लाखो रुपयांची फसवणूक झाली आणि त्यासाठी आपण एक खूप छान पद्धतीने कार्य केलं, त्यासाठीही कदाचित खूप साऱ्या घटना आणि खूप साऱ्या पुरस्कारांसाठी आता मला विचारलं जात आहे, पण आता ते दोन हजार पंचवीसमध्ये ॲड होणार आहे. सोबतच आपण मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी आपण सोलापूरला असताना काही महिला आहेत ज्यांच्याशी हुंडा प्रकरण असेल किंवा त्यांच्या घरामधला त्यांना सासू सासऱ्यांकडनं छळ असेल, नवऱ्याकडनं छळ असेल, दारू पिऊन नवऱ्याचा त्रास असेल किंवा माहेरी गेल्यानंतर मुली झाल्यात म्हणून पुन्हा सासरी आणलंच नसेल, अशा पाच सहा कामांसाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन आपण कार्य केलं होतं. आणि त्यामुळेच मला सोलापूर जिल्ह्यातून आता उद्या पाच तारखेला समाज कल्याण रंगभवन सोलापूर येथे मला सामाजिक गौरव पुरस्कार मिळतो आहे माझ्या सर्वोत्कृष्ट त्या कार्यासाठी, त्या महिलांच्या मदतीसाठी. आणि मला वाटतं हे सगळे पुरस्कार मी तुम्हा सर्वांना समर्पित करते, कारण तुमच्या सगळ्यांच्या हेल्पमुळेच मी वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये जरी महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात गेले तरीही तिथे तुम्ही मला ओळखता आणि तुम्ही तिथे माझी मदत करता, हेल्प करता. आणि बऱ्यापैकी मी बघितलं की अनेक पोलीस स्टेशन्समध्ये जेव्हा मी जाते किंवा अनेक कार्यालयांमध्ये जाते, सरकारी दप्तरांमध्ये जाते, तेव्हा तिथे दोन जण तरी असे असतात, दोन चार जण जरी असे असतात की ते मला पाहिल्यावर शब्द वापरतात, आम्ही तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे. किंवा काही जणांचा शब्द असतो, तुम्ही भाग्यलक्ष्मी, महालक्ष्मी, लक्ष्मी असं त्यांना पटकन आठवत नाही आणि ते म्हणतात तेच आहे ना तुम्ही. म्हणजे it means की काय, तुम्हाला मी आहे याची जाणीव आहे आणि मलाही ती जाणीव ठेवूनच काय काम करायला आवडतं आणि पुढेही तुमच्या आशीर्वादाने हे काम करत राहील. So thank you so so much for दोन हजार चोवीसच्या या सगळ्या पुरस्कारासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये समाजभूषण पुरस्कार घेताना. जय श्री महाकाल.